आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पार पडते, मात्र अ, पारंपरिक वाद्य करणारे जे आहेत ते टीम बाहेरून बोलवायला लागायच्या, मात्र अ, स्वतःहून जे आहे ते ढोल ताशाचं पथक परळीमध्ये सहा महिन्यापासून तब्बल ही तयारी जी आहे ती करण्यात आली होती असं अ, त्यांचं म्हणणं आहे. किती किती दिवसापासूनची
सहा महिने झालेत, सहा महिने सहा महिन्यापासून रामराज्य ढोल ताशा पथक हे पूर्णपणे एकदम चांगल्या प्रकारे तयारी करत आहे आणि आता सर्व मुलांची पूर्ण तयारी एका ठोक्यामध्ये झालेली आहे. तुम्ही सूर ताल पाहतायत, सगळे एका लयबद्ध पद्धतीनं फ्लोमध्ये आहेत, ह्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
जे पहिलं जे ढोल ताशा पथक जे आहे ते बाहेरून बोलवायला लागायचे, मात्र या वर्षात तसं दिसलं नाहीये.
नाही नाही, यावर्षी परळीमध्ये आम्ही हे सर्व तयारी केलेली आहे.
ही
हे आतापर्यंत परळीमध्ये बाहेरून पथक यायचं, परंतु आता हे घ्या आता, हे पूर्ण तयारी आमची झालेली आहे. हे पूर्ण पथकमध्ये वगैरे पाहना, हे घोषणा वगैरे हे पूर्ण तयारी आम्ही सहा महिन्यामध्ये केलेली आहे.
कंटिन्यू मध्ये किती वेळ द्यावा लागायचा यांना?
आम्हाला तीन तास तरी आम्ही प्रॅक्टिसला देत होतो आणि तीन तासानंतर पूर्ण मुलींची प्रॅक्टिस घेत होतो. परळीमध्ये रामराज्य ढोल पथक याच्यासाठी काढण्यात आलं की मुलींना एक कुठंतरी प्लॅटफॉर्म मिळावा. पर पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी मुलींसाठी पथक आहे, परळीमध्ये ते नव्हतं, म्हणून आपण तो उद्देश ठेवून हे पथकाचं हे काढलं आहे. जवळजवळ सहा महिने झाले आपण याची व्यवस्थित प्रॅक्टिस घेतोय आणि आपल्याकडे संख्याबळ पण जवळजवळ पस्तीस मुलींचं आहे आणि खूप छान पद्धतीनं हे सध्या परळीमध्ये एक रामराज्य ढोल पथक चालतंय मुलींसाठी.
बाकी एकीकडे पाहिलं आणखीन काही विद्यार्थिनी या ढोल पथकामध्ये सहभागी झाले आहेत. ताई, किती वेळ द्यावा लागायचा ही तयारी करण्यासाठी, किती वेळ द्यावा लागायचा?
आम्ही पूर्ण तीन तास क्लास करत होतो. त्याच्यानंतर आम्हाला सरांनी सगळं करून घेतलं होतं. आमचं ढोल ते हे ढोलचं आम्हाला सगळं सरांनी सांगितलं होतं.
सराव जो आहे तो कधी शाळेमध्ये वगैरे करण्याची वेळ
तुम्ही शाळेमध्ये वगैरे प्रॅक्टिस केली का कधी ढोलची?
नाही.
नाही? किती वेळ सर हे अ, किती वेळ द्यायचे हे पूर्ण?
तीन तास.
कधी हे ड- हे ढोल ताशाचे जे काय वाद्याची रिदम आहे कधी अ, म्हणजे क- कसा म्हणजे हे केला युट्यूबच्या माध्यमातून कधी पाहिला का असं कसं?
नाही, आम्हाला शिकवला गेलाय आणि आम्ही तसं केलंय. आम्हाला आमच्या मॅडमनी आणि सरनी खूप सपोर्ट केला ह्याच्यासाठी आणि हे त्यांनी शिकवलंय आम्हाला.
की मुलं पण माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. दादा, हे ढोल जे आहेत हे ढोल जे आहेत हे स्वतःवरून तुम्ही खरेदी केलेले?
हा, स्वतःहून नाही, सुपारी घेऊनच असंच. हा,
पूर्ण हे अ, सराव करण्यासाठी किती वेळ द्यावा लागतो?
तीन तास, तीन तास.
या ठिकाणी पाहिला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अ, निमित्त हे ढोल ताशा पथक जे आहे ते तयार करण्यात आलं होतं. मात्र आणखी इकडे प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. ताई, किती वेळ द्यावा लागायचा आहे रिदम वगैरे शिकण्यासाठी?
अ, एक महिन्यापासून चालू होता आमचा रिदम हे शिकायचा, तर आज ती वेळ आली. अ, खूप चांगलं वाटतंय आम्हाला. मॅडमला बोला <laughs> मला.
हे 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 तया ह्या तयारीसाठी युट्यूबच्या माध्यमातून कधी व्हिडिओ वगैरे पाहण्याची वेळ आली?
नाही सर, आम्हाला जे गायडन्स केले ते खूप चांगल्या प्रकारे केलं आणि आम्ही चक्क आठ दिवसात हे सगळं प्रशिक्षण हे केलं.
सहा महिन्यापासून तयारी होती असं ते म्हणताय.
हा, जे जेंट्स लोक होते त्यांची सावण, आम्ही जे लेडीज लोक आहेत ते आम्हाला फक्त सहा आठ दिवसात त्यांनी तयारी केली, कारण आम्हाला माहितीच आठ दिवसात झाली.
ताई, कुटुंबाकडून कधी अडचण आली नाही सहभागी आपण व्हावं की न व्हावं असं काही?
मी तर म्हणेन परळीतल्या प्रत्येक महिलांनी सहभागी व्हावं.
या ठिकाणी पाहिला गेलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट जे आहे ते मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फट सोबत Sachin Munde, Suryadhwaj media, Beed, Parli.